तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज देखील आपण जे आहे नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, या भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे चारशे वीस पेजेसचे आपण काय आहे एक पी डी एफ तयार केलेली आहे, जे की वन फोर नाईनमध्ये आपल्या सर्वांना मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो किंवा कोणत्याही कारणास्तव जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कोर करूया. प्रश्नात विचारलेला आहे की नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात ते आपल्याला पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेले आहे. जुने शहर, जुळे शहर, उपशहर किंवा स्मार्ट सिटी किंवा शहर. तर या ठिकाणी नवी मुंबईला विद्यार्थ्यांनो मुंबईचे काय म्हणतात तर जुळे शहर असे संबोधले जाते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा असा आहे, दुःखाचे मूळ तृष्णा आहे असे खालीलपैकी कोणी सांगितलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. दुःखाचे मूळ तृष्णा आहे असे तर वर्धमान महावीर, भगवान गौतम बुद्ध, गुरु नानक किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन, म्हणजेच भगवान बुद्ध यांनी जे आहे दुःखाचे मूळ तृष्णा आहे असे सांगितलेले होते. आता भगवान बुद्धांचा जो जन्म आहे विद्यार्थ्यांनो तो आपण जर पाहिला तर लुंबिनी या ठिकाणी झालेला आहे. महापरिनिर्वाण दिन कोणत्या ठिकाणी झालेला आहे विद्यार्थ्यांनो तर ते ठिकाण आहे कुशीनगर, कुशीनगर. आणि जर भगवान बुद्धांनी पहिले प्रवचन कोणत्या ठिकाणी जर दिलेले आहे असे जर विचारले विद्यार्थ्यांनो तर आहे ठिकाण या ठिकाणी सारनाथ. ठीक आहे. आणि जर आपण पाहिलं की जे पहिला उपदेश दिलेला आहे त्या दिवसाला किंवा त्या उपदेशाला काय म्हटले जाते तर धम्मचक्र परिवर्तन असे संबोधले जात असते. आता जर पाहिलं विद्यार्थ्यांनो की भगवान बुद्धांचे वडील कोण होते तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो शुद्धोधन यांनी होते. आणि आई जर कोण होत्या पाहिल्या तर आई आपल्या सर्वांनाच माहित आहे, सॉरी महामाया यांनी होत्या. आणि पत्नी कोण होत्या तर सर्वांनाच माहित आहे विद्यार्थ्यांनो राजकुमारी यशोधरा यांनी होत्या, हे लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा असा आहे आपल्या समोर की खालीलपैकी कोणता वायू फुफ्फुसाद्वारे बाहेर टाकला जातो ते विचारलेलं आहे. फुफ्फुसाद्वारे कोणता वायू आत घेतला जातो, कोणता बाहेर टाकला जातो, दोन्हीही कव्हर करूया. ऑक्सिजन, नायट्रोजन दोन्ही किंवा हायड्रोजन. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑक्सिजन आत घेतला जात असतो आणि बाहेर जर म्हणलं तर कार्बन डायऑक्साईड सोडला जातो, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न पुढचा.
प्रश्न चौथा असा आहे की ब्रिटिश हिंदुस्थानाचे शेवटचे व्हॉइसराय खालीलपैकी कोण ठरलेले होते? ब्रिटिश हिंदुस्थानाचे स्पेशली विचारलेलं आहे. Lord Mountbatten, Lord Canning, Warren Hasting किंवा लॉर्ड डलहौसी. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. म्हणजेच लॉर्ड माउंट बॅटन हे ब्रिटिश हिंदुस्थानचे शेवटचे व्हॉइसराय असलेले आपल्या सर्वांना हे दिसते. प्रश्न पाचवा की वारंवार भूक लागणे तसेच वजन कमी होणे. वजन कमी होणे हे सर्वात मोठे कारण आहे. तर वारंवार भूक लागणे तसेच वजन कमी होणे हे कोणत्या रोगाचे लक्षणे आहेत? तर मुडदूस, टीबी, एड्स किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मधुमेह. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. मधुमेहाचे प्रमुख लक्षण म्हणजे भूक लागणे व वजन अतिशय कमी होणे प्रमुख लक्षण असतात. प्रश्न सहावा असा आहे की मानवी रक्तामध्ये किती टक्के रक्तपेशींचा समावेश असतो ते सांगायचं आहे. रक्तामध्ये किती टक्के असतात? तर पंचेचाळीस, पन्नास, साठ किंवा सत्तर. तर रक्तामध्ये पेशी जे आहे विद्यार्थ्यांनो पंचेचाळीस टक्के असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न सातव्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे, पाण्याची वाफ होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. पाण्याची वाफ होते सर्वांनाच माहित आहे, त्या प्रक्रियेला काय म्हणतात? सदरीभवन, उत्कलन, उत्सर्जन किंवा बाष्पीभवन. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. बाष्पीभवन असे संबोधले जाताना आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न सातवा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेवटचे भाषण कोणत्या ठिकाणी दिलेले आहे होते ते आपल्याला सांगायचं आहे. सर्वात शेवटचे भाषण तर नाशिक, दिल्ली, मुंबई किंवा नागपूर. तर शेवटचे भाषण ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, नागपूर या ठिकाणी दिलेले होते आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न आहे आठवा की दुधाची स्निग्धता कोणत्या ऋतूमध्ये सर्वात कमी होते ते विचारलेलं आहे. आता स्निग्धता म्हणजे काय तुमच्या मनामध्ये प्रश्न येत असेल. स्निग्धता म्हणजे काय की दुधाचा जडपणा किंवा चिकटपणा आपण म्हणू शकतो. तर तर उन्हाळा, हिवाळा, पावसाळा किंवा वरील सर्व. तर उन्हाळ्यामध्ये विद्यार्थ्यांनो दुधाची स्निग्धता, चिकटपणा, जडपणा आपण म्हणू शकतो की ते कमी असते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न नववा की कोणत्या ज्योतिर्लिंगामध्ये तीन चांदीने मढवलेली लिंगे आहेत ते विचारलेलं आहे. तीन चांदीने मढवलेली लिंगे कोणत्या ज्योतिर्लिंगामध्ये आहेत? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो भीमाशंकर, घृष्णेश्वर, त्र्यंबकेश्वर किंवा औंढा नागनाथ. आता या ठिकाणी तीन म्हटले तर त्र्यंबकेश्वर ऑप्शन्समध्ये आपल्याला वा-, वाचल्याच्या नंतरच उत्तर मिळते. तर पाहून घ्या, कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न दहावा असा आहे, संविधानाच्या मूळ प्रतीवर एकूण किती सदस्यांच्या सह्या आहेत ते विचारलेलं आहे. जी मूळ प्रत आहे संविधानाची त्याच्यावर दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे एकोणनव्वद किंवा तीनशे. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांच्या स्वाक्षरी आहे संविधानाच्या मूळ प्रतेवर.
प्रश्न अकरावा असा आहे की कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडलेले चिते. आता एवढं वाचल्याच्या नंतर आपल्याला कळते की कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये चिते भारताने सोडलेले आहेत, पण ते कोणत्या देशातून आणलेले होते प्रश्नात विचारलेला आहे. अमेरिकेकडून, इंग्लंडकडून, न्यूझीलंड किंवा आफ्रिका. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. आफ्रिकेकडून जे आहे कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये सोडलेले जे चिते आहेत विद्यार्थ्यांनो ते आणण्यात आलेले होते. बारावा प्रश्न की लोंगेवाला करार खालीलपैकी जेव्हा झालेला होता ना तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते ते विचारलेलं आहे. लोंगेवाला करार हा तर या ठिकाणी इंदिरा गांधी, पंडित नेहरू, राजीव गांधी किंवा मनमोहन सिंग. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. राजीव गांधी यांनी लोंगेवाला करार जेव्हा झाला ना तेव्हाचे विद्यार्थ्यांनो पंतप्रधान होते. प्रश्न तेरावा की प्रधानमंत्री जनधन योजना जी आहे भारतामध्ये केव्हापासून सुरू झालेली आहे ते विचारलेलं आहे. योजना जनधन योजना विचारलेली आहे. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेरा, दोन हजार बारा, दोन हजार पंधरा किंवा दोन हजार चौदा. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे चार, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा या वर्षी या दिवशी विद्यार्थ्यांनो जनधन योजनेची सुरुवात झालेली आहे. प्रश्न या ठिकाणी चौदावा, समवर्त सूची आता किती महत्वाची आहे सर्वांनाच माहित आहे. समवर्त सूची जी आहे भारताने कोणत्या देशाकडून घेतलेली आहे, स्वीकारलेली आहे प्रश्नामध्ये विचारलेलं लक्षात येते. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे अमेरिका, कॅनडा, फ्रान्स किंवा ऑस्ट्रेलिया. ऑप्शन्स क्रमांक चार ऑस्ट्रेलियाकडून समवर्त सूची जी आहे आपल्या राज्यघटनेमध्ये संविधानामध्ये घेतलेली दिसते. प्रश्न पंधरावा की कुतुब मिनार कोणत्या शतकात बांधण्यात आलेली आहे ते प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. कोणत्या शतकात बांधलेले आहे, बाराव्या, चौदाव्या, तेराव्या किंवा अकराव्या. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. अकराव्या शतकामध्ये कुतुब मिनार हे बांधण्यात आलेले आपल्या सर्वांना घ्यायचं आहे लक्षामध्ये. प्रश्न सोळावा की सह्याद्री पर्वताची एकूण उंची किती मीटर आहे ते विचारलेलं आहे. पर्वत सह्याद्री आहे एक हजार पाचशे वीस मीटर, एक हजार तीनशे वीस मीटर, एक हजार चारशे वीस किंवा एक हजार दोनशे वीस मीटर. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. एक हजार दोनशे वीस मीटर एवढी जी आहे सह्याद्री पर्वताची सरासरी उंची असलेली लक्षात येते. प्रश्न सतरावा की मानसिक तणावापासून दूर राहायचे असेल तर दिलेल्या पर्यायापैकी काय करणे गरजेचे असते मानसिक तणावापासून? तर जेवणाची गरज असते, झोपण्याची गरज असते, हसण्याची किंवा वरील सर्व. तर मानसिक तणाव म्हटलं तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन, हसण्याची अत्यंत गरज असते जर मानसिक तणावापासून दूर राहायचं असेल.
प्रश्न अठरावा की मूलभूत कर्तव्यामध्ये विचारलेलं आहे की बदल करता येते का? मूलभूत कर्तव्यामध्ये बदल करता येते का? होय, नाही, सांगता येत नाही किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. मूलभूत कर्तव्यामध्ये बिलकुल बदल करता येते, संसद करते विद्यार्थ्यांनो. आता जर पाहिले की बदल कधी झालेला आहे विद्यार्थ्यांनो, एक घटनादुरुस्ती म्हणजेच विद्यार्थ्यांनो शहाऐंशीवी घटनादुरुस्ती झालेली होती. या घटनादुरुस्तीनुसार विद्यार्थ्यांनो अकरावे जे मूलभूत कर्तव्य आहे ते समाविष्ट करण्यात आलेले होते. ही घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी झालेली होती? वर्ष होते दोन हजार दोन या वर्षी झालेली होती. कव्हर करूया पुढचा प्रश्न. एकोणीसाव्या प्रश्नामध्ये विचारलेलं की खालीलपैकी कोणते वाक्य योग्य आहे ते आपल्याला सांगायचं आहे. वाक्य लक्षात घेऊ होता. तर एकोणीसशे सात मध्ये राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडली होती का? एकोणीसशे आठ मध्ये राष्ट्रीय काँग्रेसची राष्ट्रीय काँग्रेसची राष्ट्रीय काँग्रेस सभेची एकी झाली होती का? वरील दोन्ही किंवा वरील दोन्ही चूक. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. म्हणजेच एकोणीसशे सात या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये जे आहे फूट पडलेली होती हे विधान बरोबर आहे. प्रश्न विसावा की ब्राह्मण हा शब्द आहे, या शब्दाचे समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचे आहेत की कोणकोणते आहेत. शब्दाचं नाव ब्राह्मण, ऑप्शनमध्ये आहे द्विज, भुज, विप्र किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. विप्र, भूदेव, सॉरी हा चला भूदेव तसेच द्विज हे सर्व शब्द आहे ब्राह्मण शब्दाचे समानार्थी असलेले दिसतात. प्रश्न एकविसावा, अलीवर्दी खान यांचा जो मृत्यू आहे खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेला होता? अलीवर्दी खान यांचा मृत्यू तर सतराशे सत्तेचाळीस, सतराशे पंचावन्न, सतराशे चौवेचाळीस किंवा सतराशे सत्तावन्न. ऑप्शन क्रमांक चार सतराशे सत्तावन्न मध्ये अलीवर्दी खान यांचा जो आहे मृत्यू झालेला लक्षात येतो. प्रश्न बावीसावा की वावटळ हे पुस्तक प्रसिद्ध आहे, सर्वांनाच माहीत आहे, तर त्याचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे अरुण टिकेकर, व्यंकटेश माडगुळकर, अभय टिळक किंवा या ठिकाणी विनायक करंदीकर. तर वावटळ याचे लेखक जे आहे ऑप्शन क्रमांक दोन व्यंकटेश माडगुळकर यांनी आहेत. पाहूया प्रश्न तेविसावा, उडचा खलिता हा अहवाल कोणत्या वर्षी करण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. उडचा खलिता, तर ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो अठराशे पंचावन्न, अठराशे चौपन्न, अठराशे सत्तावन्न किंवा अठराशे बावन्न. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपण एक वेळेस कन्फर्म करूया की कोणता योग्य आहे तो. तर या ठिकाणी उडचा खलिता ऑप्शन्स क्रमांक दोन आहे अठराशे चौपन्नला जे आहे विद्यार्थ्यांनो उडचा खलिता हा अहवाल जो आहे करण्यात आलेला लक्षात येतो. तर प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया पुढचा. दोन हजार सॉरी गरुड या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? गरुड शब्दाचा समानार्थी शब्द तर खगेंद्र, द्विजराज, वैनतेय किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. शब्द आहे गरुड चे समानार्थी खगेंद्र आणि या ठिकाणी द्विजराज, वैनतेय हे सर्व असलेले लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न पंचवीसावा.
प्रश्न पंचवीसावा असा आहे की शंकुपेशी मानवी शरीरातील कोणत्या अवयवाशी संबंधित आहेत किंवा कोणत्या अवयवात असतात असेही म्हटले तरी चालेल. पेशीचं नाव शंकुपेशी आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर आहे नाक, डोळे किंवा यकृत. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. डोळ्यामध्ये शंकुपेशी असतात. शंकुपेशीमुळेच आपल्याला कळतो की हा रंग कोणता आहे, म्हणजे रंगाचे ज्ञान होत असते, सिंपल. प्रश्न सव्वीसावा की ब्राह्मणी जुलमातून सामान्य व्यक्तींना मुक्त करण्यासाठी खालीलपैकी विचारलेलं आहे की कोणत्या समाजाची स्थापना झालेली होती? ब्राह्मणी जुलमातून सामान्य व्यक्तींना मुक्त करण्यासाठी आर्य समाज, महिला समाज, सत्यशोधक समाज किंवा ब्राह्मो समाज. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना जी आहे करण्यात आलेली होती. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सत्तावीसावा की संत जनाबाई यांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? संत जनाबाई यांची, तर कागल आहे, गंगाखेड, माहूर किंवा पैठण. ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. गंगाखेड या ठिकाणी संत जनाबाई यांची समाधी आहे. गंगाखेड विद्यार्थ्यांना कोणत्या जिल्ह्यात येते? तर परभणी या ठिकाणी येते, परभणी जिल्ह्यात येते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न अठ्ठावीसावा की संपत्तीचा हक्क कोणत्या घटनादुरुस्तीनुसार वगळण्यात आलेला आहे? संपत्तीचा हक्क कधी वगळलेला आहे? पंचेचाळीसवी घटनादुरुस्ती होती का, चौवेचाळीसवी घटनादुरुस्ती, पन पन्नासवी किंवा या ठिकाणी अठ्ठेचाळीसवी. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे दोन, म्हणजेच काय चौवेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार जे आहे संपत्तीचा हक्क हा वगळण्यात आलेला दिसतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न एकोणतीसावा असा आहे की भारतामध्ये बँक जे आहे कोणत्या ठेवीवर व्याज देत नाही ते विचारलेलं आहे. कोणते ठेव आहे? बचत ठेव आहे, चालू, मुदत किंवा आवर्ती. तर या ठिकाणी चालू ठेवीवर म्हणजेच काय, या ठिकाणी विद्यार्थ्यांनो करंट आपलं अकाउंट असते ना त्यावर व्याज मिळत नसते किंवा भारतीय बँक देत नसते हे दिसते. प्रश्न तिसावा असा आहे तर या ठिकाणी परतीचा पाऊस जो आहे सगळ्यात जास्त खालीलपैकी कोणत्या शहरात पडत असतो? परतीचा पाऊस तर चेन्नई, कोलकाता, मुंबई किंवा दिल्ली. परतीचा पाऊस तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चेन्नईमध्ये सर्वात जास्त पडतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता जे आहे अतिशय महत्त्वाची सर्वांना सूचना आहे, चारशे वीस पेजेसचे पी डी एफ जे की विद्यार्थ्यांनो नवी मुंबई महानगरपालिकेतील येणाऱ्या सर्व भर पदासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. फक्त आणि फक्त वन फोर नाईनमध्ये हे मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. तुम्ही सुपर क्लासला स्टार्टिंगला रिक्वेस्ट केली होती, लाईक नसाल केला तर आता सो मी सुपर क्लास सर्व पाहिलेला आहे. एक लाईक करून तुमच्या लाईक करणं गरजेचे असते. लाईक करसाल ना तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे मला प्राप्त होत असतो. तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी लगेच करून घ्यायचं आहे, एक सेकंदाचं काम आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.